नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 33 साईजमध्ये फोर टक्स ब्लाऊज कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. सगळ्यात अगोदर आपण टाकणार आहोत ती म्हणजे उंची. तर उंची आपल्याला टाकायची जवळजवळ 14 इंचाची कस्टमरला शिवून उंची लागते, तर आपण याच्यामध्ये 15 इंचाची तरी उंची घेऊ, म्हणजे ब्लाऊज हा 14 इंचावर शिवून होतो. तुम्ही 15 15.5 म्हणजे आपल्याला शिवून जर 15 इंचाची उंची लागत असेल तर तुम्ही 16 इंचाची उंची घ्या, म्हणजे शिवून 15 इंच होईल. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घेऊ शकता. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. आता आपल्याला 15ची उंची घेतली, 15 इंचाची उंची घेतली, 14 इंचावर हा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा शिवून होणार. 4 टक्समध्ये मी याची कटिंग दाखवते. 5.5 इंच आपण मोंढ्यासाठी घेतले, तसंच आपण 5.5 ते 5.75, 5.5 जरी घेतले तर एकदम परफेक्ट बसतंय. 33चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 16.5 दुसरा भाग येतो आणि जवळजवळ 8.25 आपला चौथा भाग येतो. त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन जास्त घ्यायची. आता हे माप किती बसते, 10.25, तर याच्यामधून अर्धा इंच आपल्याला कमी करायचे, म्हणजे 9.75वर आपण एक मार्किंग केली आणि 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. अशा पद्धतीने आपला हा पाठीचा भाग जवळजवळ एकदम सोप्या पद्धतीने तयार होतोय. आता बऱ्याच जणांना इथं प्रॉब्लेम येतो, चून पडते मोंढ्यामध्ये, तर ते चून न यावा याच्यासाठी काय केलं पाहिजे, अर्धा इंच आपण कंपल्सरी पाठीमागं घेतोय. जे माझे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सांगते, अजूनही व्हिडिओ पाहत चला म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण कोणत्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग दाखवते. पाहू शकतात मोंढ्याला आपण सुंदर पद्धतीने आकार दिलाय. 2.25 इंच आपण गळा घेतलाय. आता पाठीमागचा गळा आहे तर 10 इंचावर आपण एक मार्किंग करू. शिवण हा 9.5 इंचाचा होऊन जाईल. वरती 2.25 गळा घेतला तर खाली अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे गळा हा व्यवस्थित डीपमध्ये गोल येऊन जातो. आता आपण याला कटिंग करू. कस्टमरचा हा ब्लाऊज पीस आहे, अगोदर ब्लाऊज पीस दाखवते आणि शिवून झाल्याच्या नंतर पण तुम्हाला नक्कीच दाखवणार. हा ब्लाऊज पीस आहे, आपण याला इस्त्री करून घेतली. कधी पण अस्तर असू द्या किंवा मेन ब्लाऊज पीस असू द्या, इस्त्री करा म्हणजे आपल्याला कटिंग आणि स्टिचिंगला व्यवस्थित येऊन जातं.
आता आपल्याला फोर टक्समध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे तर व्हिडिओ पूर्णच बघा. जसं आहे तसं आपण टाकून घेतले. उंचीनुसार आपल्याला चेक करायचे. 15 इंचाची उंची आहे. मला थोडासा इथं डाऊट येतोय, थोडं जरी तिरका असला तर आपल्याला तिरका पूर्ण कट करून टाकायचं आहे. नॉर्मल थोडंसं 15 इंचावर आपण एक मार्किंग केली. जसं आहे तसं आपण पूर्ण आखून घ्यायचं आहे. थोडं प्रेस केलं म्हणजे आपले बाकीचे पॉईंट एकदम व्यवस्थित येऊन जातात. आता हा झाला आपला फ्रंट पॉईंट आणि हा माझ्या लक्षात येते थोडंसं, हा गळ्याचा पॉईंट झाला 2.25 इंच, तरी पण आपण चेक करून घेऊ. फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ 7 इंचाचा. वरती 2.25 घेतलं तर खाली थोडंसं ब्रॉड घ्या, म्हणजे फिटिंग व्यवस्थित येते आणि गळा पण डीपमध्ये गोल व्यवस्थित येऊन जातो. आता ज्या साईडने आपण हुक लावतो त्या साईडने 2.75 इंचावर घ्या आणि इकडच्या बाजूने 2.25 इंचावर किंवा 2 इंचावर जरी घेतली क्रॉस पट्टी तरी चालते. आता नॉर्मल याला आकार द्यायचा आहे क्रॉस पट्टीचा आणि नंतर कंपल्सरी 1 इंचाने आपल्याला उंचीमध्ये जास्त घ्यायचं आहे. 1 इंच घ्या किंवा 0.75 इंच घ्या. तर ही झाली आपली क्रॉस पट्टी. आता आपल्याला टक्स घेताना आपल्याला ह्या लाईनपासून 3.75 इंचावर एक मार्किंग केली किंवा 3.5 इंचावर जरी घेतलं तरी चालते, जवळजवळ 3.5 इंचावर घ्या. आपण वरून एकदा चेक करू. टक्स पॉईंट 10.5 इंचावर इथं येते. 1.5 इंच आपण हा टक्स घेऊया. आता हा टक्स जवळजवळ आपल्याला 1 इंचाचा घ्यायचा आहे. फ्रंट टक्स कधी पण जास्त घ्यायचा आहे आपल्याला. आता ही मार्किंग कशाचीच नाही आहे. इथपासून आपल्याला 1.5 इंच, इथपासून 1.5 इंच आणि फ्रंट टक्स आपला 2.5 इंचावर. ह्या गोष्टी लक्षात घ्या. 2.5 इंचावर हा फ्रंट टक्स झाला, हा इकडं आला आणि याच्यानुसार आपले हे सगळे टक्स झाले. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजची कशा पद्धतीने कटिंग करू शकतो. तर हे टक्स घेताना एकदम आपल्याला अर्धा इंचापेक्षा थोडेसे कमी घेतले तरी चालते, जसं की तुम्ही बघू शकतात.
आणि अजिबात याने चपटी फिटिंग बसत नाही, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो. प्रिन्सेसमध्ये पण चपटी फिटिंग येते किंवा फोर टक्समध्ये पण. पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्यावेळेस आपण टक्स जॉईन करतो त्यावेळेसच सगळा खेळ असतो. त्यावेळेला आपण एकदम नॉर्मल टक्स घ्यायचे नाही. जो फ्रंट टक्स आहे तो कधी पण आपल्याला चेस्टनुसार घ्यावा लागतो. आता मी तुम्हाला ह्या ब्लाऊजमध्ये बाहीची घडी पण किती घ्यायची आणि साईजनुसार पण मी तुम्हाला सांगणार का घडी आपली कशी घेतली पाहिजे. तर व्हिडिओ पूर्णच पहा. आता हा झाला आपला फ्रंट भाग. आता ही जी लाईन होती आपण आखून घेतली, मी ही हुक पट्टीसाठी त्याला तसेच ठेवते, कट करत नाही. बघू शकतात. आता नॉर्मल थोडंसं खालीवर झालं तर मग मी एकसारखं करून घेतला. तर अशा पद्धतीने हा आपला फोर टक्स ब्लाऊज झाला आहे 33 साईजमध्ये. आता आपण बाही कटिंग कशी करायची तुम्हाला मी सांगते. एक तर तुम्ही काय करा, फ्रंट भाग घ्या किंवा पाठीचा भाग घ्या, तरी पण एकसारखंच आहे. आपण फ्रंट भाग चेक करू किती बसतोय, 8 इंच. 8मध्ये आपल्याला 1.5 इंच जास्त घ्यायचे. आता आपल्याला उभ्या लायनिंगमध्ये लागते. आता आपण जर अशी घडी टाकली तर आपली ही 4 पदरी 9.5 इंचाची घडी बसणार नाही, आपल्याला जॉईंट द्यावा लागेल, बरोबर. मग आता आपण घडी घालताना कशी घालायची, 1 मीटर कपडा घेतलेला मी, उभीच लायनिंग आली, नीट लक्षात घ्या. नंतर मी परत एकदा अशा पद्धतीने फोल्ड केले तर आपल्याला जॉईंट अजिबात येणार नाही. आता आपली घडी कितीची आलती, जे आपण तिरकं माप घेतलं होतं मुंडाचं 8 इंचाची, बरोबर. त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच जास्त घेतले, म्हणजे आपण ती लाईन सरळ करून घेऊया. पाहू शकता. आता कस्टमरची बाही किती आहे त्यानुसार आपण बाही चेक करू. 4.5 इंचाची आहे तर आपण याच्यामध्ये 5.5वर एक मार्किंग करायची, म्हणजे 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आपण याचा बॉक्स तयार करू. आता दंडघेर जेवढा आहे तेवढंच आपल्याला दंडघेर पण घ्यायचं आहे. तर दंडघेर आहे कस्टमरचा जवळजवळ 6 इंच, 6.25 इंच.
सव्वा सहावर एक मार्किंग केली, त्याच्यामध्ये 2 इंच तुम्ही लुजिंगसाठी ठेवा. ही झाली आपली लुजिंगसाठी मार्किंग. आता फ्रंट साईडला पुढच्या बाजूला आपण 2.5 इंच खाली येऊया आणि नंतर आपल्याला एकदम सिंपल पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. बघू शकतात आकार देताना पण 1.5 ते 2 इंच बरोबर 2 इंचानंतर आपला आकार आला आहे. नंतर ही बाजू याला जॉईन करा आणि ही फिटिंगची बाजू याला जॉईन करा. अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ पूर्ण कंप्लीट झाला आहे. आणि आपल्याला फ्रंट आकार द्यायच्या वेळेला आपण अशा पद्धतीने आकार देतो, म्हणजे नॉर्मल आपण थोडासा फरक घेतो. आता आपण याची कटिंग करू. आता आतला भाग आपण कधी कट करतो, ज्यावेळेस आपण मेन फॅब्रिक जोडतो त्यावेळेला मी आतमधला भाग कट करते. तर एकदम परफेक्ट अशी आपली कटिंग झाली पूर्ण ब्लाऊजची. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.